26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
हुतात्म्यांच्या स्मरणार्थ 2 मिनिटे मौन. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं हुतात्म्यांना आदरांजली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आदर व्यक्त करण्यासाठी आज मंगळवारी 30 जानेवारी रोजी दरवर्षी संपूर्ण देशभर 2 मिनिटे मौन स्तब्धता पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात आली.
दरम्यान यावर्षी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकात हुतात्मा दिनानिमित्त सकाळी इशारा भोंगा वाजवण्यात आला. हा इशारा भोंगा संपल्यानंतर 11 ते 11 वाजून 2 मिनिटांपर्यंत मौन स्तब्धता पाळून पुन्हा 1 मिनिटे सायरन वाजवून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, उपआयुक्त शिल्पा दरेकर, उपशहर अभियंता NS Patil, नगर सचिव सुनील बिद्रे, रचना व कार्यपद्धती अधीक्षक प्रशांत पंडित, करनिर्धारक व संग्राहक सुधाकर चल्लावाड, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, सिस्टीम मॅनेजर यशपालसिंग राजपूत, विजय वनकुंद्रे, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.